Amravati जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात एक प्रभावी युवा नेते म्हणून उदयास आलेले युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस सागर देशमुख यांनी 9 ऑक्टोबर रोजी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेनेत प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत वर्षा बंगल्यावर त्यांनी शिवबंधन बांधून घेत अधिकृतरित्या शिवसेनेत प्रवेश घेतला असून त्यामुळे युवक काँग्रेसला जबर धक्का बसला आहे. मुंबई येथील मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर सायंकाळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तसेच युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत सागर देशमुख यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई तसेच अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. शिवसेना व युवा सेनेत सद्यस्थितीत संघटनेचे मजबूत बांधणी करण्यावर शिवसेनेचा भर असून आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात युवा सेनेचे मजबूत संघटन निर्माण करण्यासाठी सागर देशमुख यांच्यावर राज्यस्तरावरील मोठी जबाबदारी दिली जाणार असल्याची माहिती आहे. त्यांच्या प्रवेशाने शिवसेनेसह युवासेनेत उत्साह संचारला आहे.
स्वर्गीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे तसेच महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे व युवकांचे आदर्श माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. यामागचे कारण असे की गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्रावर अनेक संकट आले. त्यामध्ये कोविड परिस्थिती असो, अतिवृष्टी असो, पूर परिस्थिती असो, अशा तमाम संकटाला माननीय उद्धवजी ठाकरे यांनी समोरे जाण्याचं काम केलेलं आहे व विकासाची वाटचाल कशी असली पाहिजे हे आज महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला त्यांनी सांगितलेलं आहे की एक ॲडमिनिस्ट्रेशन कसं असलं पाहिजे, एक महाराष्ट्रासाठी आपल्या देशासाठी काम करत असताना आपली वाटचाल कशी असली पाहिजे ही संपूर्ण देशाला त्यांनी या माध्यमातून दाखवून दिलेली आहे व त्यांनाच प्रेरित होऊन, त्यांच्या कामाला प्रेरित होऊन आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. महाराष्ट्राच्या तरुणांना आजही जशी पाहिजे तशी संधी आज राजकारणात मिळत नाही आहे. कौटुंबिक राजकारणाच्या वर्तुळात अनेक पक्ष आजही अडकलेले आहे, परंतु याउलट माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी तळागाळातील शिवसैनिकांना ज्या पद्धतीने संधी दिलेली आहे व त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे तसेच आदित्यजी ठाकरे हे ज्या पद्धतीने युवकांना आज समोर करत आहे त्या सगळ्या गोष्टींना बघता आज मी शिवबंधन हातात बांधण्याचं काम मी इथे केलेलं आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी माझ्यातील गुण व तसेच संपूर्ण महाराष्ट्रात युवकांची जी फळी निर्माण करण्याची जबाबदारी जी माझ्यावर टाकलेली आहे तीच जबाबदारी मी खूप प्रामाणिकपणे पार पाडण्याचं काम मी इथे करणार आहे व ज्या हिशोबाने आदित्यजी ठाकरे व तसेच युवा सेनेचे सचिव वरुणजी सरदेसाई हे जे संपूर्ण देशभरात, संपूर्ण महाराष्ट्रात ज्या पद्धतीने युवकांची फळी निर्माण करत आहे, युवकांपर्यंत जाऊन त्यांची समस्या जाणून घेत आहे व युवकांमध्ये सर्वसाधारण युवक कसा या राजकारणात आला पाहिजे, कसं समाजकारण केलं पाहिजे या पद्धतींना खूप चांगल्या पद्धतीने हाताळत आहे. या सगळ्या गोष्टींना बघता आज मी शिवसेनेत सामील झालेलो आहे आणि यापुढे सुद्धा मी शिवसेना कशी वाढेल, युवासेना कशी वाढेल, संपूर्ण महाराष्ट्रात भगवा कसा फैलवता येईल याकडे मी लक्ष केंद्रित करून माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे यांच्या अपेक्षेवर मी ठामपणे उतरेल या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगू इच्छितो. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.